नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी इकोमॅक्स ॲग्रो कंपनी प्रतिनिधी जाकीर मंसुरी. आज आपण गोविंद रामराव नायकवडे यांच्या प्लॉटवर आलेलो आहे.
राम राम.
तर त्यांनी आपलं कांदा पिकासाठी जॅग्वार हे औषध वापरलं होतं, तर त्यांना काय रिझल्ट आला हे त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
हां,
कांद्याला आम्ही जॅग्वार औषध मारल्यामुळं अ, चांगला रिझल्ट आला आहे. कांद्याची साईज व मांड चांगली झालेली आहे.
तर शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस साहेबांचं निंदणी चालू होती, पहिली पहिली निंदणी झाली, त्याच्यानंतर खूप धुकट वगैरे आले होते, धु धुई वगैरे आली होती आणि कांदे पूर्ण वाकडे झालेले होते. तर त्या टायमाला त्यांनी जॅग्वार या औषधाची फवारणी केली. त्यानंतर कांद्याला इतका जबरदस्त रिझल्ट आला का हे बघा तुम्ही, कांद्याची पात बीत एकदम टाईट आहे, पंजाबी जबरदस्त आहे. आणि जी सुरुवातीच्या काळात धुई वगैरे आलेली होती त्याच्यामुळे हे असे जे पिवळे शेंडे तर तसे राहिले, परंतु नंतर जे पात बीत ही झाली, जाड वगैरे झाली. आता याच्यानंतर त्यांना आपण इकोमॅक्स ॲग्रोचं साईज मास्टर हे औषध फवारणीसाठी सांगणार आहे. तर हा प्लो हा जो प्लॉट आहे हा जवळजवळ दोन सव्वा दोन महिन्यात झालेला आहे.
हो.
एकदम खराब वातावरणात देखील एकदम टाईट फिट प्लॉट आहे. बरेच शेतकरी बांधवांचे फोन येतात की बुवा आम्ही आता हे जॅग्वार हे औषध वापरलेलं होतं तर आमचे कांदे एकदम टाईट फिट आहे. परंतु मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की वातावरण खराब होऊ किंवा नाही होऊ, पण पर तुम्ही जॅग्वार हे औषध नक्की वापरा, जेणेकरून तुमचं प्लॉट वातावरण खराब जरी झालं, धुई जरी आली तरी टाईट फिट राहील. साहेब, तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता?
आम्ही या कांद्याला एकच स्प्रे मारलेला आहे जॅग्वारचा, एवढंच. त्याच्यानंतर काही औषधं बिवषधं काही घेतलेली नाही. एवढ्या खराब वातावरणात चांगले कांदे आहे. जॅग्वार मारणं हे गरजेचंच आहे. वातावरण कसंही जरी असलं तरी वात जॅग्वार या औषधानं कांद्यावर चांगला परिणाम होतो व व्यवस्थित पात तयार होते.